आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त सर्वप्रथम राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज यानिमित्त मी देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले हुतात्मे आणि स्वातंत्र्यवीर यांनाही त्रिवार वंदन करतो. या हुतात्म्यांची नेहमी आठवण राहावी म्हणून आपण राज्यात 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून हर घर तिरंगा अभियान उत्साहानं राबवलं आहे. तिरंग्याच्या सन्मानासाठी अनेक कार्यक्रम आपण गेल्या आठवड्याभरात साजरे केले. देशप्रेमाची ही ज्योत नेहमी आपल्या हृदयात तेवत राहिली पाहिजे. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रानं आपल्या कामगिरीने नाव कोरलं आहे. मोठ्या प्रमाणात आलेली विदेशी गुंतवणूक असो किंवा समाजातील दुर्बल गोरगरिबांसाठी आखलेल्या नाविन्यपूर्ण योजना असो, महाराष्ट्रानं आपली बांधिलकी दाखवून दिलेली आहे. आमच्या या प्रयत्नात देशाचे आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचं नेहमी मार्गदर्शन मिळतं आणि त्यामुळेच महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन वेगाने धावतं आहे. जेव्हा आपण विकसित भारत असं म्हणतो तेव्हा महाराष्ट्राचं योगदान यात खूप मोठं असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विकसित maharashtra घडवण्यासाठी आपल्याला तशी धोरणं आखावी लागतील आणि त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 वर्षापासून महत्त्वाकांक्षी पावलं टाकली आहेत. कृषी, शिक्षण, ऊर्जा निर्मिती, माहिती तंत्रज्ञान, बांधकाम, पर्यटन, आरोग्य सुविधा, कौशल्य विकास, पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा या क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती आणतो आहोत. राज्यात 15 दशलक्ष रोजगार निर्माण करण्याचं आम्ही ठरवलं आहे. राज्याची सर्वांगीण प्रगती झपाट्याने व्हावी म्हणून नवीन अद्ययावत धोरणांची अंमलबजावणी सुरू केली आहे. वाढवणसारखं बंदर तर गेम चेंजर ठरणार आहे. केवळ मुंबई, पुणे, नागपूरच नाही तर प्रत्येक जिल्ह्याच्या विकासावर आम्ही लक्ष केंद्रित.